त्यांनी आवाज करायचे, टेबल पिटायचा, त्याला असं असं करायचं, पण त्यांनी कोणाकडे लक्ष द्यायचं नाही.
<laughs> करेक्ट, करेक्ट.
कोणाला जमलं, कोणाला नाही जमलं, कोणाला जवळजवळ कोणालाच जमलं नाही, कारण हे सगळ्या नालायक हलकट लोक सगळ्या. अरे अशी काय एक्सरसाइज असते का? चार शिव्या दुबेला,
<laughs>
असला कसला मास्तर आहे. शिवी अगर नहीं जमती है तो चले जाओ, तुम लोगों की जरूरत नहीं.
पण दुबेजींचा एखादा किस्सा वगैरे?
दुबेजींचा किस्सा ग काय किस्से गमतीशीर असावेत असं मला कायम वाटतं. तर <clears throat> हां, एक किस्सा दुबेजींचा मस्त आहे की दुबेजी एक असं कॉन्सन्ट्रेशनची एक्सरसाइज द्यायचं. आणि एकदा दुबेजींनी अशी एक सॉलोलोकी होती पानभर, तर प्रत्येकाने काय करायचं की ती वाचायची जोरात, सगळ्यांना ऐकू येईल अशी. आणि वाचत असताना इतर जे वर्कशॉपमध्ये जी मंडळी आहेत त्यांनी आवाज करायचे, टेबल पिटायचा, त्याला असं असं करायचं, पण त्यांनी कोणाकडे लक्ष द्यायचं नाही आणि ते अगदी ते फोकस करायचं, अशी ती एक्सरसाइज होती.
<laughs> करेक्ट, करेक्ट. ओके. त्याने ते त्याचंच करेक्ट.
आता ते कोणाला जमलं, कोणाला नाही जमलं, कोणाला जवळजवळ कोणालाच जमलं नाही, कारण हे सगळ्या नालायक हलकट लोक सगळ्या बाजूला.
तुझ्या बरोबर कोण कोण होते त्यावेळेला?
बरीच मंडळी होती, चांगली चांगली नावं पण होती. एनिवे, तर गंमत अशी आहे की आम्ही ब्रेक झाला, ब्रेकमध्ये आम्ही वॉशरूमला गेलो, तर आम्ही दोघे तिघे असे उभे होतो एका लाईनीत सुसू करायला.
हम्म.
तर विषय तोच, तर आमचं काय चालू होतं की अरे अशी काय एक्सरसाइज असते का, चार शिव्या दुबेला,
<laughs>
असला कसला मास्तर आहे, परत चार शिव्या. आणि जस्ट बाजूने आवाज आला, शिवी ऍक्टिंग करने आए हो, शिवी अगर नहीं जमती है तो चले जाओ, तुम लोगों की जरूरत नहीं. आणि आमचं तिथे थांबली रे. साक्षात दुबेजीच उभे होते.
<laughs>
आमची म्हणजे अशी अरे बाबा बाबा बाबा, पण ते मजा आली, म्हणजे that was those days.
नाही नाही, ह्या सगळ्यात मराठी सिनेमा म्हणजे कारण त्याचं एक वेगळं ट्रान्झिशन खऱ्या अर्थानं ब्लॅक अँड व्हाईट कलर म्हणजे सिक्स्टीन सुपर सिक्स्टीन ते डिजिटल फॉर्मॅट या सगळ्या अर्थानं खऱ्या अर्थानं तू साक्षीदार आहेस त्या सगळ्या गोष्टीचा.
हो हो हो, कारण मी बघ, मी माझ्या सुरुवातीच्या तीन फिल्म्स म्हणजे गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा, गोष्ट छोटी डोंगरा एवढी आणि अडगुला मडगुला, ह्या तिन्ही फिल्म मी फिल्मवर शूट केल्या डिरेक्ट करताना आणि त्यामुळे तो अनुभव माझा वेगळाच आहे. नंतर मी डिजिटल आलो पन्हाळापासनं, मग डिजिटल is completely different.